नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण प्रथम अंश अध्याय 19. काल आपण पाहिलं की प्रासादाच्या गच्चीवर बसलेला, कदाचित फेऱ्या मारत असेल आपल्यासारखा, तर तो हिरण्यकश्यपूजवळ जेव्हा शुक्राचार्य प्रल्हादाला घेऊन आले तेव्हा त्यांनी त्याला काही प्रश्न विचारले की तुला काय काय शिकवले राजनीतीमधलं वगैरे. त्याला तो उत्तर देत असतो की त्याच्यामध्ये काही संदेह नाही की गुरूंनी मला ह्या सगळ्या विषयामध्ये शिकवलेलं आहे, मला समजलं पण आहे, पण माझा असा विचार आहे की ह्या नीती काही चांगल्या नाही आहेत. इथपर्यंत काल आपण पाहिलं. साम दाम दंडभेद हे सगळे उपाय जे मित्रांच्यासाठी शत्रूंसाठी त्यांनी शिकवले, पण आपण रागवू नका बाबा, मला काही हे शत्रुमित्र वगैरे दिसत नाहीत. आणि हे महाबाहू, जेव्हा साध्यच काही नाही आहे तर साधन कशासाठी पाहिजेत मला? हे बाबा, सर्वभूतात्मक जगन्नाथ जगन्मय परमात्मा गोविंदामध्ये मला कोणीच शत्रुमित्र वगैरे दिसत नाहीत, सगळीकडे मला गोविंदच दिसतो. श्री विष्णू भगवान तुमच्यामध्ये आहेत, माझ्यामध्ये आहेत, अन्यत्र आहेत, सगळ्याच जागी आहेत ते, कुठं नाहीत असं नाही. मग हा माझा मित्र, हा माझा शत्रू, असा भेदभाव म्हणजेच मला काही कारणच नाही ना, माझ्या मनात ते स्थानच नाही आहे काही भेदभाव वगैरे. म्हणून अहो बाबा, अविद्याजन्य अशा दुष्कर्मामध्ये प्रवृत्त करण्यासाठी असं करणारे हे जे तुम्ही सगळे शब्द बोलताय, हे जे वागजाल आहे ते सगळं सोडून द्यावं आणि शुभकर्मासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजेत. हे दैत्यराज, ह्या अज्ञानामुळे ना मनुष्यांच्या अविद्येमध्ये विद्याबुद्धी होते. जसं एखादा बालक काजव्याला अग्नी समजतो, तसं हे अज्ञानवश आहे जे काही हे लोक समजतायत ते. आणि कर्म तेच आहे, असं करावं की जे बंधनाचं कारण होणार नाही, आणि विद्या तीच आहे की जे मुक्तीचं साधन होते. या संबंधीचा श्लोक आहे ना, तो खूप सुंदर आहे, तो मी मुद्दाम आपल्याला म्हणून दाखवते. 41वा श्लोक आहे की हा सगळ्यांनी म्हणजे लक्षात ठेवण्यासारखा आहे, पाठही करायला हरकत नाही. तत्कर्म यन्न बंधाय सा विद्या या विमुक्तये आयासाया परम कर्म विद्यान्या शिल्प नैपुणम. म्हणजे हे परिश्रम नुसतेच करायचे, ते फक्त कलाकौशल्य आहे, त्याच्यापासून काही मिळत नाही. हीच विद्या खरी की जी मुक्तीचं साधन आहे, आणि कर्म तेच खरं की जे बंधनकारक होत नाही.
हे महाभाग अहो बाबा, या प्रकारे सगळं असार समजून मी आपल्याला वंदन करून काही तुम्हाला त्याचं सार सांगू इच्छितो. आपण कृपा करून ऐकावं. राज्य मिळवण्याची चिंता कोणाला बरं नसते आणि धनाची अभिलाषा कोणाला नसते, पण हे दोन्ही त्यालाच मिळतं की ज्याच्या नशिबामध्ये ते मिळणार असतं. हे महाभाग, महत्त्वप्राप्तीच्यासाठी सगळेजण यत्न करतात, प्रयत्न करतात, पण वैभव मिळणार आहे की नाही हे मनुष्याचं भाग्य ठरवतं, उद्योग नाही. हे प्रभो, जड, अविवेकी, निर्बल आणि अनितिज्ञ असे जे आहेत त्यांनासुद्धा त्यांच्या भाग्यात असेल तर वेगवेगळ्या प्रकारचे भोग आणि राज्य वगैरे प्राप्त होतं. म्हणून ज्याला महान वैभवाची इच्छा असेल त्याने केवळ पुण्यसंचय करण्याचा प्रयत्न करावा. समत्व लाभ जो प्रयत्न करेल त्याचा, तो मोक्षाची इच्छा करेल. म्हणजे मोक्षाची इच्छा करणाऱ्यांनी सगळीकडे समत्व पाहायला शिकलं पाहिजे. आपण जे पाहतो देव, मनुष्य, पशु, पक्षी, वृक्ष किंवा सरीसृप म्हणजे वेली वगैरे, हे सगळं भगवान विष्णूचीच भिन्न भिन्न अशी रूपं आहेत. त्यांनीच ही सगळी रूपं घेतली आहेत. हे आपल्याला दिसतं वेगवेगळं, पण वास्तवात हे सगळे अनंताची रूपं आहेत. हे जो जाणतो ना तो पुरुष सगळ्या चराचराला स्वतःसारखंच पाहतो, कारण विश्वरूपधारी भगवान विष्णू सगळीकडे त्याला दिसतात. जसं तुकाराम महाराजांनी म्हणलंय ना की हे सगळे वैष्णव मला दिसतात, सगळे विष्णुरूपच मला दिसतात, सगळे लोक झाले विठ्ठलमय, असंच त्यांना दिसत होतं. तसं भक्त प्रल्हादसुद्धा म्हणतोय की सगळंच विश्व त्याला विष्णू, भगवान विष्णूच असंच दिसतं. म्हणून असं जे जाणतात त्यांच्यावरती भगवान अच्युत प्रसन्न होतात आणि त्यांनी म्हणजे ते प्रसन्न झाले की कोणालाच कुठले क्लेश होत नाहीत आणि असतील तर ते क्षीण होतात. याच्यात काही शंका आहे का? पराशर ऋषी मैत्रेयांना सांगतात की हे सगळं ऐकल्यावर हिरण्यकश्यपू क्रोधाने नुसता भरून गेला आणि राजसिंहासनावरून उठला आणि प्रल्हादाच्या छातीवर लाथ मारली त्यांनी आणि क्रोध आणि संताप ह्यांनी तो अगदी जळू लागला आणि असं काही वाटलं की जसं काही हा सगळा संसार जाळून टाकेल. अशा अवस्थेमध्ये हिरण्यकश्यपू म्हणतो, हे विप्रचित्ते, हे राहू, हे तुम्ही याला नागपाशामध्ये बांधा आणि महासागरामध्ये टाकून द्या, नाहीतर तो सगळ्या दैत्यांना दानवांना हे अशा मूर्खासारखं काहीतरी शिकवेल, म्हणजे विष्णू भक्ती शिकवेल आणि सगळे विष्णू भक्त होतील. म्हणून जर आपण ह्याला थांबवलं नाही तर तो त्या दुष्ट शत्रूची स्तुती करत राहील. त्यामुळे अशा ह्या आपल्यासाठी दुष्ट असणाऱ्याला मारलेलंच बरं.
मग पराशर ऋषी सांगतात, तेव्हा त्या दैत्याने त्याच्या आपल्या स्वामींची आज्ञा ऐकली आणि नागपाशामध्ये बांधून त्याला समुद्रामध्ये टाकून दिलं. त्यावेळेला प्रल्हाद नुसता हलला इकडं तिकडं, तर सगळा महासागर उचंबळला गेला आणि अत्यंत क्रोधाने त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या लाटा निर्माण व्हायला लागल्या आणि त्या पाण्याने जसं काही सगळी पृथ्वीच आता बुडणार आहे असं सगळ्यांना वाटायला लागलं. ते बघून हिरण्यकश्यपू आणखीनच चिडला. म्हणाला, अरे तुम्ही ह्याला आता मोकळं करून त्यांना पर्वताच्या खाली दाबून ठेवा, कारण हा अग्नीने जळला नाही, शस्त्राने त्याला जखम झाली नाही, सापाने त्याला काही केलं नाही, वायू, विष, कृत्या कशाचाच त्याच्यावर परिणाम झाला नाही, मायेचा परिणाम झाला नाही, वरून फेकलं तरी काही झालं नाही, तेव्हा हा काही जिवंत राहण्याला योग्य नाही. म्हणून पर्वतांनी याला झाकून टाका, म्हणजे त्यांनी पर्वत त्या पाण्यामध्ये त्याला दाबून टाका. मग दैत्य आणि दानवांनी तसं केल्यानंतर खूप मोठे पर्वत त्याच्यावर टाकले, पण ते ह्या भक्त प्रल्हाद हा एकाग्र चित्ताने त्या त्या अवस्थेत सुद्धा अच्युत भगवानाची स्तुती करत राहिला. ही स्तुती श्लोक 64 पासून 86 पर्यंत आहे. मी पहिले 2-3 श्लोक आपल्याला वाचून दाखवते. खूप सुंदर श्लोक आहेत. नमस्ते पुंडरीकाक्ष नमस्ते पुरुषोत्तम नमस्ते सर्वलोकात्मन नमस्ते तिग्मचक्रिणे नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. ब्रह्मत्वे सृजते विश्वं स्थितौ पालयते पुनः रुद्ररूपाय कल्पान्ते नमस्तुभ्यं त्रिमूर्तये. देवायक्षसुराः सिद्धा नागा गन्धर्वकिन्नराः पिशाचा राक्षसाश्चैव मनुष्याः पशवस्तथा पक्षिणः स्थावराश्चैव पिपीलिकसरीसृपाः भूम्यापोऽग्निर्नभो वायुः शब्दस्पर्शस्तथा रसः रूपं गन्धो मनोबुद्धिरात्मा कालस्तथा गुणाः एतेषां परमार्थश्च सर्वमेतत्त्वमच्युत. विद्याविद्ये भवान् सत्यम् असत्यं त्वं विशामृते प्रवृत्तञ्च निवृत्तञ्च कर्म वेदोदितं भवान् समस्तकर्मभोक्ता च कर्मोपकरणानि च त्वमेव विष्णो सर्वाणि सर्वकर्मफलं च यत् मय्यन्यत्र तथान्येषु भूतेषु भुवनेषु च तवैव व्याप्तिरैश्वर्य गुणसंसूचिकी प्रभो. त्वां योगिनश्चिन्तयन्ति त्वां यजन्ति च याजकाः हव्यकव्यभुगस्त्वं पितृदेवस्वरूपधुक्. धन्यवाद.